आपण आज इकडे पंडाल जवळ आलेलो आहेत. आता पंडाल मधली सत्य परिस्थिती आपण आज बघणार.
सुमिरो पवन कुमार बाल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेश विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा.
मस्तपैकी हनुमान चालीसा वाचतायत आणि एक साथ सर्व लोक म्हणतात, इतकं प्रसन्न असं वातावरण आहे. आणि आपण आज इकडे पंडाल जवळ आलेलो आहेत. आता पंडाल मधली सत्य परिस्थिती आपण आज बघणार आहोत. सो गाईज, आपण आता पंडाल मध्ये आलेलो आहे. तर तुम्ही बघू शकता, आज पहिला दिवस असल्या कारणाने एवढी काही गर्दी नाही आहे. बघू शकता तुम्ही इकडं जे स्थानिक भक्त आहेत जवळपासचे, जे अं, ते म्हणजे इथून त्यांचं गाव जवळ आहे, ते इकडूनच घरी चालले गेलेले आहेत. बट जे लांबून आलेले आहेत त्यांची संख्या भा- इथून आता एंट्री बंद आहे. तर ह्या ठिकाणून बघू शकता तुम्ही, ह्या ठिकाणून कथा घेतली जाते श्री धीरेंद्रजी शास्त्री यांची. तर अं, बघू शकता इथं आता एंट्री बंद आहे आम्हाला. सो अशा प्रकारे भक्तांनी इथं गर्दी केलेली आहे. आज पहिला दिवस असल्या कारणाने गर्दी भरपूर सारी कमी आहे. बट जशी जसे दिवस वाढतील, म्हणजे उद्या परवा तेरवा, तर जशी जशी गर्दी भरपूर सारी वाढणार आहे आणि भर भरपूर भक्त इकडं निवासाला येणार आहे. तर बघू शकता तुम्ही ह्या ठिकाणून अशा प्रकारचा माहोल आहे बघा.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की, महाराज की, महाराज की, साईनाथ की.
भोजनाची व्यवस्था केली गेलेली बघू शकता तुम्ही. भव्य असा मंडप टाकला.
एक साथ एक टाइमेला पन्नास एक हजार लोक एक साथ जेवण इथं करू शकतात. तुम्ही बघू शकता त्या ठिकाणी भोजन भोजन वाटप होत आहे आणि या ठिकाणी अशी स्वच्छता ठेवलेली आहे गाईज, एकदम बघू शकता तुम्ही. गर्दीचं नियंत्रण कसं व्यवस्थित प्रकारे करता येईल याची व्यवस्थित योजना इथं राखलेली बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे लाईनी इथं बनवलेल्या आहेत टोकरांनी, त्याच्यामुळे गर्दीचं नियंत्रण व्यवस्थित प्रकारे करता येईल. आणि प्रत्येक ठिकाणी पोलिसांची भरपूर सारी व्यवस्था केलेली आहे. जे काही ठिकठिकाणी दानपेट्या इथं ठेवण्यात आलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या स्वइच्छेने इथं दान पुण्यदान करू शकता. तुम्ही बघू शकता तिकडे इकडे पुरुषांसाठी व्यवस्था केलेली आहे. त्यानंतर इकडे ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेण्यात आलेली आहे, त्यांना एक सेपरेट डिपार्टमेंट त्यांना दिलेलं आहे. त्यानंतर महिलांसाठी वेगळे डिपार्टमेंट दिलेले आहे, जेणेकरून गर्दीचे व्यवस्थित प्रकारे नियोजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. किचन एरियामध्ये आलेलो आहोत, तुम्ही बघू शकता इथं एक साथ साऱ्या मोठ्या प्रमाणात इथं स्वयंपाक होऊ शकतो. बघू शकता तुम्ही. तुम्ही इथंच आहेत का? इथंच आहेत. या इकडे. आपल्याला इथं स्वयंपाकगृहाच्या जवळ काही मित्र कंपनी भेटलेली आहे, तर आपण त्यांना विचारूया त्यांच्या प्रतिक्रिया. तो तुम्ही किती दिवसांपासून इथं आहेत? आज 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 सकाळपासून.
आज सकाळपासून लागले दादा.
अजून किती दिवस चालणार आहे? अजून चार दिवस.
अजून चार
अच्छा, म्हणजे चारही दिवस तुम्ही इकडंच थांबणार आहे.
हो
ओके, म्हणजे तुमचा मुक्काम वगैरे सगळं इथंच आहे.
हो
ओके ओके
आमचा स्टॉल लागला.
आमच्या जेवणाचा स्टॉल लागला आहे, मोफत जेवण.
आमच्या मोफत जेवण वाटायला स्टॉल.
ओके, मोफत जेवण.
हो.
अरे बापरे, तुम्ही प्लीज आमच्या नागरिकांना सांगाल का की काय विषय?
माननीय मुख्य बोल ते मुख्य म्हणजे
माननीय मंत्री गुलाबरावजी पाटील साहेब यांच्या आशीर्वादाने आम्ही इथे मोफत जेवण वाटत आहे. तिथे जीपीएस मित्र परिवार आमचा स्टॉल लागलेला आहे.
जीपीएस मित्र परिवार.
ओके दादा, कुठले तुम्ही?
पारधी पारधी.
पारधीचे आहेत का? सो गाईज, पारधीवरनं काही मित्र कंपनी आलेली आहे, ते मोफत जेवण वाटप इथं करतायत. त्यांचा स्टॉल इथं या ठिकाणी लावलेला आहे. तर तुम्ही प्लीज त्यांना भरभराट भरभरून प्रतिसाद द्या आणि त्यांना सहकार्य करा. खूप चांगलं असं काम करतायत ते, तर त्यांच्यासाठी.
रोज पाच हजार जेवण, रोज पाच हजार पीस जेवण.
ओके, तर रोज रोज पाच हजार लोकांना ते जीव घालतायत, म्हणजे किती सारा पुण्याचं काम ते करून राहिलेत आज.
उद्या आठ हजार.
उद्या आठ हजार.
ओके, उद्या गर्दी वाढणार आहे.
रोजची संख्या संख्या वाढणार आहे रोजची आपली
हो, संख्या वाढणार आहे रोजच.
अच्छा अच्छा,
आपल्या
आज
जेवणाची संख्या वाढणार
जेवणाची.
एकादशी होती म्हणून आज कमी होती, उद्या वाढणार आहे.
आहे. आज एकादशी असल्या कारणाने आणि पहिला दिवस असल्या कारणाने आज लोकसंख्या खूप खूप कमी आहे.
हो.
त्यानंतर आता दिवसेंदिवस जसं कथा सगळ्या हे पंचकृषीमध्ये जशी बातमी जशी पसरेल तशी गर्दी इथं मुक्कामीला पण थांबणार थांबणारी गर्दी वाढणार आहे. तर तुम्ही इकडे येऊन अशा प्रकारे इथं नियोजन केलेलं आहे, इथं आस्वाद जेवणाचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. तर पार्टीचे जेही लोक तुम्ही आज बघत आहात, तर मित्रांसाठी काही टाळ्या होऊ द्या होऊ जाऊ द्यात आणि एवढं चांगलं काम तुम्ही करतायत मित्रांनो, तर धन्यवाद. सो काही अशा प्रकारे शौचालय तुम्ही बघू शकता, टॉयलेट विविध विविध ठिकाणी ठेवण्यात आलेले आहेत. सर्व प्रायव्हसीची पण काळजी इथं घेण्यात आलेली आहे. आणि मेन म्हणजे तुम्हाला इथं येण्याचा मार्ग मी तुम्हाला सांगतो. जर तुम्ही जळगाववरनं येत असाल तर जळगाववरनं तुम्हाला आधी पारधी गावे गावाला यावं लागेल. पारधीकडनं तुम्हाला धरणगाव जो रस्ता आहे तिथं धरणगाव रस्त्यालाच लागून झुरखेडा हे गाव आहे. तर त्या ठिकाणी हे कथेचं नियोजन इथं करण्यात आलेलं आहे. आणि जर तुम्ही एरंडोल साईड किंवा धरणगाव साईडने येत असाल तर पांढरी विहीर फाटा इथून जर तुम्ही एरंडोल साईडने येत आहे तर राईट टर्न घ्या, तुम्ही धरणगाव साईडने येत आहे तर सरळ येऊन जा. सो गाईज, अशा प्रकारे इथं नियोजन करण्यात आलेलं आहे. मग त्या भोजनाचं नियोजन असो, काही स्वच्छताचं नियोजन असो, काही अं, प्रसाधन गृहाचं नियोजन असो, या काही अं, सहकार्याचं नियोजन असो, या सुरक्षितेचं नियोजन असो, तर प्रत्येकाची इथं या ठिकाणी लहान मुलापासून महिला, पुरुष, ज्येष्ठ नागरिक या सर्व लोकांची काळजी इथं घेण्यात आलेली आहे. तर तुम्ही इथं येऊ शकता, बिंदासपणे इथं वावरू शकता, इथं मुक्कामी राहू शकता तुम्ही. तर इथं खाण्यापासून तर सगळी सुविधा इथं करण्यात आलेली आहे. अं, जे स्थानिक नागरिक आहे- नागरिक आहेत त्यांचे पण खूप सारे सहकार्य आपल्याला इथं लाभलेले आहे. तर तुम्ही इथं अं, मुक्तपणाने येऊन एन्जॉय करू शकतात, राहू शकतात, कथेचा आनंद आस्वाद घेऊ शकता, भोजनाचा आस्वाद घेऊ शकता. सो गाईज, आपण हा व्हिडिओ आता इथं स- समाप्त करूयात आमच्या पब्लिक कडनं. आणि जय भवानी, जय शिवराय.